इम्तियाज जलीलचं करायचं काय? इम्तियाज जलील भाड्याचं करायचं काय? इम्तियाज जलील भाड्याचं करायचं काय?
महिलांची इज्जत काढण्याचं काम, पाचशे रुपयावर दलित महिला विकता आमच्यावर जो आरोप केलेला आहे त्याचा आम्ही एकदा निषेध करतो आणि त्याला त्वरित अटक नाही केलं तर आम्ही त्याला घरात घुसल्याशिवाय आणि घरात घुसून त्याला मारल्याशिवाय राहणार नाही.
एकूण लोकशाहीतला जो मतदार आहे त्या सगळ्यांचा अपमान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो मताचा अधिकार दिलेला आहे त्या मताच्या अधिकाराचा अपमान आहे.
त्या प्रेसमध्ये त्यांनी असा आरोप केलेला आहे, माझ्या वार्डावर असा आरोप केलेला आहे की माझ्या वार्डातल्या म्हणजेच आंबेडकर नगरच्या दलित महिला पाचशे पाचशे रुपयावर महेंद्र सोनवणेने विकल्या. तर त्यांनी इथलच्या दलित महिलांचा अपमान केलेला आहे. त्या इम्तियाज जलीलचा मी निषेध करतो. त्या इम्तियाज जलीलला खासदारकीला याच आंबेडकर नगरच्या महिलांनी चार हजार मतदान देऊन इथून लीड देऊन साडेचार हजार मतांनी जो विजय झाला खासदार इम्तियाज जलील, त्याला इथलच्या महिलांनी मतदान करून खासदार केलेला आहे. आणि आज तो या दलित महिलांची इज्जत काढतो. विकणं म्हणजे ही भाषा काय आहे? तर पत्रकार बांधवांना मी विनंती करतो की विकणं म्हणजे ही काय भाषा आहे, याचा अर्थ काय होतो? माय बहिणीची इज्जत विकणं याचा अर्थ असा होतो. आणि मी तमाम आंबेडकरी चळवळीतल्या सर्व महिलांना महाराष्ट्रातल्या या देशातल्या विनंती करेल, आंबेडकरी समाजाच्या नेत्याला देखील विनंती करेल की आंबेडकर नगरच्या महिलांचा ज्या माय माऊल्यांचा जो अपमान इम्तियाज जलीलनं केला आहे त्याच्यावर प्रशासनाने अट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करावा, त्याला त्वरित अटक करावं. नसता आम्ही इम्तियाज जलीलच्या घरात घुसल्याशिवाय आंबेडकर नगरच्या महिला राहणार नाही.
बरं, दुसरं असं की त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये तुमचे भाऊ अ, पैसे वाटत असल्याचा त्यांनी आरोप केला, ज्या- ज्यामध्ये ते व्हिडिओमध्ये दाखवत आहेत आणि दुसरीकडं अ, तुमचा देखील त्यामध्ये व्हिडिओ आहे, तर नेमकं त्याचं काय?
तेव्हा मी पूर्ण पत्रकार परिषद पाहिली, पूर्ण व्हिडिओ पाहिला. माझ्या हातामध्ये कुठेही एक रुपया नव्हता,
त्यांनी तुमच्या भावाचा उल्लेख केला.
माझा माझ्याकडे कुठेही एक रुपया नव्हता. आणि पूर्ण औरंगाबाद शहराला माहिती आहे, खास करून आंबेडकर नगरला माहिती आहे की माझा भाऊ जो आहे तो राजकारणामध्ये नाहीच आहे, त्याचा पैसे वाटण्याचा काही संबंध नाहीये. तो एक ठेकेदार आहे, तो सिव्हिलचे काम करतो आणि त्याच्याकड शंभर दोनशे या आंबेडकर नगरच्या युव बेरोजगार मुलं, महिला, कोणी मिस्त्री काम, हातावर काम करणारे, पेंटर काम, बिगारी काम करणारे जे लोक आहेत, त्याचा काल ते निवडणुकीची सुट्टी होती, त्याचे ते लोकांना पैसे देत होता, तो व्हिडिओ कोणीतरी माझ्या आंबेडकर नगरच्या विरोधकांनी त्याला दिला आणि त्यांनी त्याचं राजकीय भांडवल केलं. ते राजकीय भांडवल याच्यासाठी असावं मला असं वाटतं की त्याला त्याचा प्रभाव कळालेला आहे की मी उद्याची निवडणूक हरणार आहे आणि मुद्दामून की जे अतुल सावे साहेबांचे विजय होणार आहे, त्यांचे माणसं आम्ही आहोत, त्यांचे पैसे आम्ही वाटतो असा आमच्यावर आरोप करून आमच्या इथलच्या महिलांची इज्जत काढण्याचं काम, पाचशे रुपयावर दलित महिला विकता आमच्यावर जो आरोप केलेला आहे त्याचा आम्ही एकदा निषेध करतो. आणि त्याला त्वरित अटक नाही केलं तर आम्ही त्याला घरात घुसल्याशिवाय आणि घरात घुसून त्याला मारल्याशिवाय राहणार नाही, हे आपण या ठिकाणी लक्षात घेऊ.
तुमचं नाव तुमचं नाव?
माझं नाव महेंद्र सोनवणे, मी आंबेडकर नगरचा कार्यकर्ता आहे.
आलं, तक्रार अर्ज दिलाय, काय तक्रार आहे तुमची?
आम्ही काही कोणाचे पैसे घेतलेले नाहीये. आम्ही मग आम्हाला बाबासाहेबाचं हे आहे, आम्ही आम्ही काय को- इकल्या गेलेलो नाहीये. आम्ही अजिबात कोणाचे पैसे घेतले नाही आणि आम्ही तसं मतदान केलेलं आहे. आमच्यावर आरोप घेतला गेला, कारण आता एका बुवा त्यांनी ब- बळजबरी लावलेला आहे.
काय आरोप केलाय तुमचा?
पैसे घे- घेतले बाबा, विकले गेले.
कोणी केलाय आरोप?
हे
इम्तियाज जलील.
इंच दलित.
आता तुम्ही पोलीस स्टेशनला अर्ज दिलाय, काय मागणी आहे तुमची?
आता त्यांच्यावर हे करावा, हा कारवाई करावा त्यांच्यावर, कारण काही आम्ही काही पैसे घेतले नाही, काय नाही काय नाही. त्यांचं जबरदस्ती, त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा पैसे घेऊन मतदान केले. आम्हाला काय कोणी पैसे दिले नाही, आम्ही काय कोणाचे पैसे घेतलेले नाही.
आज तुम्ही पी आय साहेबांना भेटलाय, काय आश्वासन दिलं?
त्यांना सांगितलं ना असंच म्हणून आम्ही काय पैसे घेतलेले नाहीयेत आणि हा आम्हाला काहीतरी न्याय द्या.
आता पुढची भूमिका काय राहणार तुम्ही?
हा नाही केलं त्यांना काही तर आम्ही आ- अनुदान करू, हे करू.
चालेल, आपलं नाव?
मंगलबाई.
पॅन्थर सेना सामाजिक संघटनेचा अध्यक्ष, माझ्यासोबत आनंद लोखंडे विद्रोही विद्रोही पॅन्थर सेनेचे अध्यक्ष आहेत. आज प्रसार माध्यमा माध्यमांवरती एक व्हिडिओ प्रसारित झालेला आहे, ज्यात औरंगाबाद पूर्व विधानसभेचे उमेदवार इम्तियाज जलील यांनी दलित जनतेवरती विशेष करून आणि महिलांवरती जो आरोप केलेला आहे तो धादांत खोटा आरोप आहे. त्यांनी त्यांचा जो जातीवादाचा चेहरा होता आणि त्यांचा जो राग होता दलित समाजाबद्दल, दलित मतदाराबद्दल, ते विष त्यांनी आज त्यांच्या तोंडून ओकलं आहे की सगळ्या दलित महिला विकल्या गेलेल्या आहेत पाचशे रुपयात. आंबेडकर नगर, ब्रिजवाडी, एन सिक्स येथील सगळा दलित समाज हा विकल्या गेलेला आहे पाचशे रुपयात. आणि यामुळे संपूर्ण दलित समाजाचा नाही, एकूण लोकशाहीतला जो मतदार आहे त्या सगळ्यांचा अपमान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो मताचा अधिकार दिलेला आहे त्या मताच्या अधिकाराचा अपमान आहे. आणि म्हणून औरंगाबाद पूर्व विधानसभा मतदारसंघातील सगळ्या दलित समाजातीलच नव्हे तर सगळ्या महिला या ठिकाणी स्वयंप्रेरणेनं त्यांचा जो आक्रोश आहे, त्यांचा जो संताप आहे, त्यांचा जो राग आहे तो व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी सिडको पोलीस स्टेशन येथे दाखल झालेले आहेत की ज्या इम्तियाज जलील यांनी आमच्यावरती आरोप केलाय, सार्वजनिकरित्या आमची बदनामी केली, विशेष करून दलित महिलांची बदनामी केली, त्यांच्या विरोधात भारतीय दंडविधान आणि प्रचलित कायदा व ॲट्रॉसिटी ॲक्ट नुसार गुन्हा दाखल करण्यात यावा अशी फिर्याद आंबेडकर नगर येथील रहिवासी मंगलबाई दाभडे यांनी दाखल केलेली आहे. आपण बघू शकता की जवळपास इथे हजारो संख्येच्या हजारोच्या संख्येने महिला आलेल्या आहेत, पुरुष आलेले आहेत आणि दलित समाजामध्ये इम्तियाज जलील यांच्याबद्दल अगोदरही रोष होता, परंतु त्यांनी त्या रोषात वाढ केलेली आहे त्यांचं जातीवादी विधान करून. या विधानाचा आम्ही निषेध करतो आणि पोलीस प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी त्यांच्या या विधानावरती ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल करावा. आमचा याच्यावरती आणखी एक आरोप आहे की पैसे वाटणारे लोक इम्तियाज जलीलचेच असतील, त्यांनी जाणीवपूर्वक दलित मतदार होऊ नये, दलित वस्त्या बदनाम व्हाव्यात यामुळे त्यांचेच लोक प्लॅन केले असतील आणि तो व्हिडिओ प्रसारित केला असेल, असा आमचा त्यांच्यावरती स्पष्ट आरोप आहे.
तुमची पुढची भूमिका काय राहणार?
इम्तियाज जलील यांच्यावरती जर पोलीस प्रशासनाने निवडणूक आयोगाने कारवाई नाही केली तर आम्ही या ठिकाणी संपूर्ण दलित जनता प्रचंड स्वरूपात आंदोलन करणार आहोत. मोर्चा असेल, निदर्शने असेल, याची आम्ही तयारी करू.
दलित जनतेला या निमित्ताने काय आवाहन करा?
दलित जनतेला एवढंच आव्हान आहे की इम्तियाज जलील यांनी त्यांचे जातीवादी दात आपल्याला दाखवून दिलेले आहेत. यापुढे आपण एम I am पक्षावरती इम्तियाज जलील यांच्यावरती बहिष्कार घालायचा आहे आणि जोपर्यंत त्यांच्यावरती गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आपलं आंदोलन थांबता कामा नये.
चालेल, ओके, धन्यवाद. ओके.
आज दिनांक एकवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी माजी खासदार इम्तियाज जलील यांनी दलित महिलांबद्दल जे अपशब्द वापरलेले आहेत, पाचशे रुपयामध्ये दलित महिला विकल्या जातात, त्या संदर्भात आज आम्ही पोलीस स्टेशन सिडको येथे रितसर आम्ही महिलांच्या वतीने कंप्लेंट केलेली आहे. जर आता आम्हाला पी आय साहेबांनी दोन दिवसामध्ये गुन्हा दाखल करतो असं आश्वासन दिलेलं आहे आणि जर दोन दिवसात गुन्हा दाखल झाला नाही तर छत्रपती संभाजीनगर शहरातील तमाम दलित झोपडपट्ट्यामधील सर्व दलित हे रोडवर उतरून आणि इम्तियाज जलीलला धडा शिकवशिवाय राहणार नाही.
आपलं नाव सर?
लक्ष्मण शिंदे.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. इम्तियाज जलीलचं करायचं काय? इम्तियाज जलीलचं करायचं काय? इम्तियाज जलीलचं करायचं काय?
इम्तियाज जलीलचं करायचं काय? या इम्तियाज जलील गद्दारचं करायचं काय? या इम्तियाज जलीलचं करायचं काय? दलित महिलाचा अपमान करणाऱ्या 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 इम्तियाज जलीलचं करायचं काय? अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, जगद्गुरु संत शिरोमणी रोहिदास महाराजांचा. हम सब हम सब हम सब.
महेंद्र भाऊ तुम आगे बढ़ो, महेंद्र भाऊ तुम आगे बढ़ो, महेंद्र भाऊ तुम आगे बढ़ो.
जालिंदर शेंडगे तुम आगे बढ़ो, जालिंदर शेंडगे तुम आगे बढ़ो, जालिंदर शेंडगे तुम आगे बढ़ो.
खैराती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.